जय हरी. आज आपण ठरवून घ्यायची वेळ आलेली आहे की कुणाच्या बाजूने उभं राहायचं, कुणाला आपलं मानायचं आणि कुणाला परकं मानायचं. जे लोक आपलं जीवन सुखकर बनवण्यासाठी प्रयत्नशील असतील, जे लोक आपल्याला अधिक उन्नत उंचीवर नेण्यासाठी सतत कार्यशील क्रियाशील असतील, जे लोक आपल्या जीवनामध्ये सुख घेऊन येतील, आनंद घेऊन येतील, आपल्याला जीवन जगण्याचा नवा दृष्टिकोन देतील, आपला सभोवताल आनंदाने भरून टाकतील, ती सगळी लोक, ती विचारधारा, ती माणसं आपली मानली पाहिजेत. परंतु जे लोक आपल्या डोक्यामध्ये द्वेष भरवतील, जे लोक आपल्याला विनाशाच्या मार्गाने घेऊन जातील, जे लोक गोरगरिबांच्या छाताडावर नाचून त्यांचं शोषण करतील, जे लोक या देशातल्या सर्वसामान्यांचं कधी हित इच्छिणार नाहीत, अशा लोकांना आपण कधीही आपलं म्हणायचं नाही. अशी विचारधारा देखील आपली असू शकत नाही. आणि म्हणून इतरांच्या कल्याणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना, मग तो व्यक्ती असो नाही तो विचार असो, त्याला आपलं म्हटलं पाहिजे. आणि इतरांच्या प्रती द्वेष भावना व्यक्त करणाऱ्यांना, बहुसंख्याकांचं, इथल्या समस्त भारतीयांचं सदैव अहित चिंतिणाऱ्याला, सदैव द्वेष पसरवणाऱ्याला कधीही व्यक्ती असो नाही तर विचारधारा आपलं म्हणायचं नाही. ही ठरवून घेण्याची वेळ आली आहे. जो आपला सभोवताल आनंदमय ठेवेल, जो आपला सभोवताल एकात्म एकसंघ ठेवेल, जो आपल्या जीवनात सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या जीवनात नवचैतन्य आणेल, जगण्याचे सगळे मार्ग उपलब्ध करून देईल, जो आपल्या आयुष्याला अधिक उन्नत बनवेल, त्यालाच आपण आपलं मानलं पाहिजे, त्या विचारधारेला आपलं मानलं पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणाले होते, कोण्याही जीवाचा नघोड मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, कुणाचाही द्वेष करता कामा नये, असा व्यक्ती आणि विचारधाराच आपली असावी. इतरांच्या पदरामध्ये गोटे टाकणारे, इतरांच्या जेवणाच्या ताटात खडे टाकणारे, माती मिसळवणारे कधीही आपलं असू शकत नाही. इथल्या लोकांचं शोषण करणारे, शोषणाचं समर्थन करणारे, इथल्या सर्वसामान्यांना मातीत घालणारे कधीही आपलं असू शकत नाही. हे आपण आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद. जय हरी.